नमस्कार, मी सौ Radha Khanzode, नागपूर. मातृभाषा दिनानिमित्त माय मराठीसाठी माझे व्हिडिओ सादरीकरण. शीर्षक आहे अभिमान मराठीचा. माझ्या मराठी भाषेचा आहे आम्हा अभिमान, गाऊ गोडवे तियेचे आहे देशाची ही शान. माझ्या मराठी भाषेचा आहे आम्हा अभिमान, गाऊ गोडवे तियेचे आहे देशाची ही शान. शब्दरूपी चढे साज गोडी मराठी भाषेला, साधी सोपी बोलण्यास जपतिया भावनेला. जपू छान संस्कृतीला नाही भाषेला या तोड, धाव घेई धेनूसाठी तशी माऊलीची ओढ. मराठीत रचले या देशभक्ती गीत सारे, मराठीचा हा जागर वाहे भाषेचे या वारे. ज्ञानेश्वरी ग्रंथातील चाखू गंध अभंगाचा, आहे मराठी भाषेत मिळे प्रसाद संतांचा. लवचिक भाषा सोपी गोड कानी ऐकायला, लिहिण्यास आवडते जाते सोपी वाचायला. माझ्या मराठी भाषेचा आहे आम्हा अभिमान, गाऊ गोडवे तियेचे आहे देशाची ही शान. गाऊ गोडवे तियेचे आहे देशाची ही शान. गाऊ गोडवे तियेचे आहे देशाची ही शान. धन्यवाद.